Hello friends, welcome to Savita Phawade Academy. मुलांनो, आज आहे मराठीचा तास. या मराठीच्या तासाला आपण परीक्षेचा सराव करणार आहोत. Sixth worksheet exam preparation Mauli Marathi अभ्यास पुस्तिकेमधून धडा आपला आहे चौदा, गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा धड्यावरील कोणते कोणते प्रश्न तुम्हाला मराठीच्या पेपरमध्ये येऊ शकतात, त्याचा आज सराव आपण करूयात. इथे आहे प्रश्न पहिला, त्याच्यामध्ये खालील प्रश्नाची एका वाक्यात उत्तरे लिहा. एक नंबर प्रश्न आहे, गुरुपूजनाचा दिवस कोणता आहे? गुरुपूजनाचा दिवस गुरुपौर्णिमा आहे. गुरुचे पूजन कोठे केले जाते? देवळात, आश्रमात, शाळेत, महाविद्यालयात, गुरुकुलात गुरुचे पूजन केले जाते. प्रश्न तिसरा, शालेय जीवनात शिक्षक कशाचे धडे देतात? शालेय जीवनात ज्ञान, कला, विज्ञान याचे धडे शिक्षक देतात. प्रश्न आहे चौथा, गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा दिवस कोणता आहे? गुरुपौर्णिमा हा दिवस गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा दिवस आहे. पुढे आहे पाचवा प्रश्न, नवजात बालकावर संस्कार कोण घडवतो? नवजात बालकावर संस्कार पिता घडवतो, त्याचा पिता घडवतो आणि त्याच्यानंतर शिक्षक घडवतात, गुरु घडवतात. प्रश्न आहे सहावा, शालेय जीवनात कोण ज्ञान देतात? शालेय जीवनात ज्ञान शिक्षक शिक्षिका म्हणजेच गुरु देतात. कला, विज्ञान यांचे ज्ञान ते देतात. समानार्थी शब्द लिहा. प्रश्न दुसरा, त्याच्यामध्ये एक नंबर आहे देऊळ. देऊळला समानार्थी शब्द आहे मंदिर. दोन नंबर आहे वंदन, म्हणजेच त्याला समानार्थी शब्द नमस्कार. समान अर्थ असणारा शब्द म्हणजे समानार्थी शब्द. तीन नंबर आहे पूजनीय. पूजनीय म्हणजे वंदनीय. प्रश्न तिसरा आहे विरुद्धार्थी शब्द लिहा. त्याच्यामध्ये एक नंबर आहे खूप. विरुद्ध लिहायचं म्हणजे खूपच्या विरुद्ध कमी. दोन नंबर आहे संपूर्ण. संपूर्णच्या विरुद्ध अपूर्ण. प्रश्न चौथा, वचन बदला. एक नंबर आहे रांग. एक रांग अनेक रांगा. रांगच्या रांगचे वचन बदलल्यानंतर रांगा. आसन, एक आसन अनेक आसने. आसनचे वचन बदलले की आसने होते.
पुढे बघूयात. अशुद्ध शब्द शुद्ध करून लिहा असा प्रश्न आहे पाचवा. त्याच्यामध्ये एक नंबर आहे अशुद्ध शब्द दिला, त्याचा शुद्ध शब्द होतो आ चार य अशा पद्धतीने लिहायचा आहे. दोन नंबर आहे अशुद्ध शब्द शास्त्रज्ञ अशा पद्धतीने शास्त्रज्ञ शब्द लिहायचा आहे जो शुद्ध आहे. तीन नंबरचा जो अशुद्ध शब्द आहे त्याच्यापासून आपण शब्द जो शुद्ध बनवणार आहे तो आहे सर्वश्रेष्ठ, सर्वश्रेष्ठ. ओके. प्रश्न आहे सहावा, थोडक्यात उत्तरे लिहा. त्याच्यामध्ये एक नंबर प्रश्न आहे गुरूंचे मानवी जीवनातील महत्त्व स्पष्ट करा. आता धड्याला अनुसरून आपल्याला या प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे. भारतीय संस्कृतीमध्ये देवांना जितके महत्त्व आहे तेवढेच महत्त्व गुरूंना आणि सद्गुरूंना आहे. मानवी जीवनात गुरूंमुळे आपल्या जीवनाला आकार मिळतो. अशा पद्धतीने मानवी जीवनात गुरूंचे महत्त्व आहे. प्रश्न दुसरा आहे गुरुपौर्णिमा या पाठातील गुरु शिष्याच्या जोड्या लिहा. याज्ञवल्क्य जनक, संदीपनी कृष्ण सुदामा, विश्वामित्रा राम लक्ष्मण, परशुराम कर्ण, द्रोणाचार्य अर्जुन. थोडे अवघड शब्द आहेत, तुम्ही तीन वेळा लिहायचा सराव करायचा आहे, तुम्हाला सहज गुरु शिष्याच्या जोड्या लिहिता येतील. प्रश्न सातवा, खालील शब्दांचे इंग्रजीत अर्थ लिहा. एक नंबरला आहे शिक्षक. शिक्षकला इंग्रजीमध्ये बोलतात टीचर. स्पेलिंग आहे T E A C H E R. दोन नंबर आहे नवजात. नवजात म्हणजेच इंग्रजीमध्ये न्यू बॉर्न बेबी. स्पेलिंग आपल्याला लिहायचं आहे new N E W born B O R N and baby B A B Y. प्रश्न आहे आठवा, चूक की बरोबर ते लिहा. त्याच्यामध्ये एक नंबर आहे नवजात बालकाचा प्रथम गुरु पिता असतो. चूक आहे की बरोबर आहे? नवजात बालकाचा प्रथम गुरु पिता असतो, चूक आहे, कारण नवजात बालकाचा प्रथम गुरु त्याची आई असते, मदर असते, मम्मी असते. दोन नंबर, गुरुपौर्णिमा हा गुरुपूजनाचा दिवस असतो, बरोबर. भगवान श्रीकृष्णांनी गुरूंच्या घरी लाकडे वाहिली, बरोबर. प्रश्न नववा आहे वाक्यात उपयोग करा. तर येथे काही वाक्प्रचार दिलेले आहेत, त्याचा वाक्यात उपयोग करायचा आहे. अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा असं सांगितलेलं नाही, त्याच्यामुळे अर्थ लिहायची गरज नाही. जर अर्थ लिहायला सांगितला तरच अर्थ लिहायचा आणि वाक्यात उपयोग करायचा. तर इथे वाक्यात उपयोग करा दिलेला आहे, जे शब्द दिले त्याचा फक्त वाक्यात उपयोग करायचा आहे. साधं सोपं वाक्य बनवूयात. एक नंबरला आदर करणे.
नेहमी आईवडिलांचा आदर करावा. नेहमी मोठ्यांचा आदर करावा म्हणजे रिस्पेक्ट करायचा आहे. मोठ्यांचा नेहमी आदर करावा अशा पद्धतीने लिहायचं आहे. शिक्षकांचा नेहमी आदर करावा अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. नेहमी वडीलधाऱ्या व्यक्तींचा आदर करावा. नेहमी आजी आजोबाचा आदर करावा अशा पद्धतीने तुम्ही लिहायचं आहे. ओके. दोन नंबरला स्वागत करणे. शाळेत आलेल्या पाहुण्यांचा स्वागत मुख्याध्यापकांनी केले अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. शिक्षक दिनाला मुलांनी वर्गात शिक्षकांचे स्वागत केले अशा पद्धतीने. घरी आलेल्या पाहुण्यांचे आम्ही स्वागत करतो. भारतीय संस्कृतीत घरी आलेल्या पाहुण्यांचे छान स्वागत केले जाते अशा पद्धतीने तुम्ही छानसं वाक्य लिहू शकता. तर अशा पद्धतीने मुलांना तुम्ही सराव करायचा आहे. जर तुम्हाला वाचन करायचे आहे, तुम्ही जर वाचून अभ्यास करणार आहात तर प्रत्येक प्रश्न तीन वेळा वाचायचा आहे. प्रश्न एकदा वाचला तरी उत्तर तीन ते चार वेळा वाचायचे आहे. आणि प्रश्न एकदा वाचून जर उत्तर तुम्ही तीन वेळा लिहिले तीन वेळा लिहिले तर तुम्हाला सहजपैकीच्या पैकी गुण हा धडा मिळवून देईल. मुलांनो, तीन वेळा वाचणे आणि एकदा लिहिणे हे बरोबर असते. त्याच्यामुळे वाचण्यापेक्षा लिहिण्याचा सराव करा. नक्कीच तुम्हाला मराठीमध्ये आउट ऑफ मार्क्स मिळतील. मुलांनो, तुम्हाला तुमच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Best of luck all of you. Thank you kids.